नमस्कार. शहादा शिरपूर रस्त्यावर शाळकरी मुलांच्या वाहनाचा भीषण अपघात. आयशर ट्रकने शाळकरी मुलांच्या वाहनाला दिली जोरदार धडक. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या प्रशांत गरुडचा जागीच मृत्यू. अतिशय दुर्दैवी घटना. आज सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी शहादा शिरपूर रस्त्यावरील तोरखेडा फाट्याजवळ हा अपघात झाला. शहादा येथून सकाळी साडेसहा वाजता नेहमीप्रमाणे शिरपूर येथे विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एम एच एक्केचाळीस व्ही शून्य शून्य चौदा या शाळकरी मुलांच्या वाहनाला आयशरने मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की सोमवारी तोरखेडा येथून नेहमीप्रमाणे टाटा मॅजिक गाडीने पंधरा ते वीस विद्यार्थी शिरपूर येथे जात असताना तोरखेडा फाट्यानजीक मागून येणाऱ्या मालवाहू आयशरने जोरदार धडक दिल्याने गाडीच्या मागे उभा असलेला टाटा मॅजिक गाडीच्या मालकाचा एकुलता एक मुलगा हा त्या ठिकाणी जागीच ठार झाला आहे. तो शिरपूर येथे इंजिनिअरिंग कॉलेजला शिक्षण घेत होता. प्रशांत गरुड या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. हे समजताच आयशर ट्रक चालक आयशर चालक हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना. टाटा मॅजिकमध्ये असलेले शाळकरी विद्यार्थी या ठिकाणी गंभीर जखमी झाले आहेत. यातील सात विद्यार्थी हे गंभीर जखमी असून उर्वरित विद्यार्थी हे देखील किरकोळ जखमी झाले आहेत. अतिशय भीषण असा अपघात आहे. या ठिकाणी प्रशांत हा मितभाषी मनमिळाऊ असल्याने तो परिवारातला एक आधारस्तंभ होता. तो इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. शनिवार रविवारी सुट्टी असल्याने तो तोरखेडा येथे आईवडिलांना भेटण्यासाठी आला होता. सकाळी पाचोरा शिरपूर या बसने तो जाणार होता, परंतु बस सुटल्याने त्याने वडिलांसोबत टाटा मॅजिकने जात असल्याचे सांगितले. मात्र टाटा मॅजिकमध्ये जागा नसल्याने तो मागे उभा राहिला आणि मागून येणाऱ्या भरधाव आयशर ट्रकने त्याचा जीव घेतला. अतिशय वाईट अशी घटना. त्याच्या मागून काळ येत होता याची त्याला जाणीवच नव्हती. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सध्या शहादा तालुक्यासह परिसरात अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली असून यात निरपराध लोकांचा बळी जाण्याची संख्याही वाढली आहे. K ten news network, Shahada.